One nation one election विधेयक लोकसभेत बिल मांडण्याच्या बाजूने दोनशे एकोणसत्तर तर विरोधात एकशे अठ्ठ्याण्णव मते. सरकारला बहुमताचा आकडाही गाठता आला नाही. वन नेशन वन इलेक्शन विधेयक लोकसभेत मांडण्यासाठी आज मतदान झाले तेव्हा मोदी सरकारला बहुमतासाठीचा दोनशे बहात्तरचा आकडाही गाठता आला नाही हे स्पष्ट झाले. विधेयक मांडण्याच्या बाजूने दोनशे एकोणसत्तर तर विरोधात एकशे अठ्ठ्याण्णव मते मिळाली. solapurच्या विमानसेवेला लागला ब्रेक. मोठा गाजावाजा करत तेवीस डिसेंबरपासून solapurमधून विमानसेवा सुरू होण्याची घोषणा ऐन निवडणुकीच्या तोंडावर करण्यात आली होती. मात्र विमानतळ प्राधिकरण आणि विमान कंपनी यांच्यातील रखडलेल्या कायदेशीर प्रक्रियेमुळे तेवीस रोजी होणारे पहिले उड्डाण रद्द करण्यात आले आहे. फ्लाय नाईन्टी वन या कंपनीकडून यासाठी धोक्यासह इंधन भरण्यासाठीच्या सुविधेचे कारण दिले आहे. रणजितसिंह मोहिते यांना भाजपकडून पक्षशिस्तीची कारणे दाखवा नोटीस. पक्षविरोधी कारवाया केल्याप्रकरणी भाजपचे विधान परिषद सदस्य रणजितसिंह मोहिते पाटील यांना प्रदेश पक्षश्रेष्ठींनी पक्षशिस्तभंगाची नोटीस बजावली आहे. या नोटीसीवर सात दिवसात उत्तर देण्यास त्यांना कळविण्यात आले आहे. लाडक्या बहिणींना डिसेंबर जानेवारीचा हप्ता या दिवशी मिळणार. पावणे तीन कोटी अर्जांच्या फेरपडताळणीचा निर्णय लांबणीवर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना आता डिसेंबर महिन्यातील पंधराशे रुपये कधी मिळणार याची उत्सुकता लागली आहे. तर जे या योजनेसाठी पात्र नव्हते तरी देखील अर्ज केले आहेत त्यांना आता आपल्याला दीड हजारांचा लाभ मिळेल की नाही याची धाकधूक आहे. शिंदे पितापुत्रींचा मनमानी कारभार. विधानसभा निवडणुकीत दक्षिण solapur विधानसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार धर्मराज काडादी यांना पाठिंबा देऊन पक्षाचा आदेश मोडल्याने काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील यांनी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांची काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडे तक्रार केली आहे. शेतकऱ्यांना बँकांकडून कर्जवसुलीच्या नोटिसा. पंधरा पूर्णांक सत्तेचाळीस लाख शेतकऱ्यांकडे तीस हजार कोटींची थकबाकी. सिबिल खराब झाल्याने नवे कर्ज मिळेना. या जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक थकबाकीदार. solapur सद्यस्थितीत राज्यातील पंधरा लाख सत्तेचाळीस हजार शेतकऱ्यांकडे बँकांची तीस हजार कोटींची थकबाकी आहे. पूर्वीचे कर्ज थकल्याने सिबिल खराब झाले आणि या शेतकऱ्यांना नव्याने कर्ज मिळत नाही. एसटीला नोव्हेंबरमध्ये नऊशे एक्केचाळीस कोटी रुपयांचं विक्रमी उत्पन्न. प्रतिदिन सरासरी साठ लाख प्रवाशांची वाहतूक. दिवाळी सणाच्या निमित्ताने प्रवाशांचा चढउतार वाढल्यामुळे तब्बल नऊशे एक्केचाळीस कोटी रुपये इतके उत्पन्न यंदाच्या वर्षातील सर्वाधिक उत्पन्न नोव्हेंबर महिन्यात एसटी महामंडळाला मिळाले आहे. या महिन्यात एसटीने दररोज सरासरी साठ लाख प्रवाशांची वाहतूक करून सुमारे एकतीस पूर्णांक छत्तीस कोटी रुपये उत्पन्न प्रतिदिन प्राप्त केले आहे.
devendra fadnavis आंकडून नव्या राजकारणाची मांडणी, solapurचा पालक कोण होणार ही नावे चर्चेत. महायुती सरकारचे खाते वाटप लवकरच होणार आहे. जिल्ह्याच्या राजकारणावर मुख्यमंत्री devendra fadnavis यांचे विशेष लक्ष आहे. पालकमंत्री म्हणून चंद्रकांत पाटील किंवा जयकुमार गोरे यांची नियुक्ती होण्याची शक्यता असली तरी राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून दत्ता भरणे यांच्या नावाचा आग्रह धरला जात आहे. विवाहितेच्या छळ प्रकरणी चव्हाणविरुद्ध गुन्हा. विवाहिता ही सासरी नांदताना तिला वेळोवेळी मारहाण, जाच करून चारित्र्यावर संशय घेऊन शेअर मार्केट व्यवसायासाठी पाच लाख रुपये घेऊन ये असे म्हणत शारीरिक व मानसिक त्रास देऊन छळ केल्याची घटना सात डिसेंबर दोन हजार तेवीस ते एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत फिर्यादीच्या सासरी घडली. या प्रकरणी प्रगती ओंकार चव्हाण वय सव्वीस राहणार तेलंगी पाच्छापेठ यांच्या फिर्यादीवरून पती ओंकार चव्हाण, सासू शुभदा चव्हाण, सासरे जयदेव चव्हाण, नणंद प्रज्वालिता चव्हाण सर्व राहणार एकशे अठ्ठावन्न तेलंगी पाच्छापेठ यांच्यावर जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. स्वाभिमानी मुस्लिम समाजाचा गोपीचंद पडळकर यांना जाहीर पाठिंबा. त्यावेळी पत्रकार परिषदेत बोलताना गोपीचंद पडळकर म्हणाले, मी खासदार झालो तर सांगली शहर व जिल्हा भयमुक्त करणार. जातीय दंगली भडकून तरुणांच्या हातात लाठ्या काठ्या तलवारी देण्यापेक्षा त्या युवकांच्या हातात पेन पुस्तक देऊन उत्तम नागरिक होण्यासाठी तरुणांना मदत करून विकास करणार असल्याचेही त्यांनी सांगितले.